जळगाव गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गुरे चोरणाऱ्यांना पकडून अमळनेर येथे नेत असताना पोलिसांच्या ताब्यातून दोन चोरटे पसार झाल्यावर प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे चार पोलिसांना निलंबित करण्यात आले. यामध्ये संदीप पाटील, परवीन मांडोळे, हरिलाल पाटील, राहुल कोळी यांचा समावेश आहे. त्यांच्या निलंबनाचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांनी आदेश दिला आणि अधिक माहिती अशी की अमळनेर व जामनेर तालुक्यातून गुरे चोरण्याच्या चार जणांना अमळनेर येथे नेत असताना दिनांक 22 रोजी अमळनेर नजीकच्या अंडरपासजवळ वाहनाचा वेग कमी झाल्याने शाकीर शहा, अरमान शहा राहणार सुप्रिया कॉलनी जळगाव व अमजद शेख फकीर कुरेशी राहणार मेहरुण हे परिसर इथे दोघे जण बेड्यासह पसार झाले होते. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलीस कर्मचाऱ्यांवर निष्काळजीपणा आणि कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत संदीप पाटील, परवीन मोंढाळे, हरिलाल पाटील आणि राहुल कोळी यांना निलंबित करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.